श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात कोणत्या दिशेला कॅलेंडर लावल्याने सुख समृद्धी नांदते याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. अनेकांनी त्यांच्या घरी कॅलेंडर बदलले असतील. जुने कॅलेंडर मागे ठेवून नवीन कॅलेंडर वर ठेवले जाते, पण वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशा सांगितली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळण्याची शक्यता असते. वास्तुशास्त्रानुसार घरात कॅलेंडर लावण्याची देखील एक योग्य जागा असते. वास्तुशास्त्रात कॅलेंडर लावण्याच्या योग्य पद्धती सांगितलेल्या आहेत. चला तर मग आज आपण वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर कोणत्या दिशेला लावल्याने घरात सुख समृद्धी येऊ शकते जाणून घेऊया. त्या अगोदर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन वर्ष सुरू होण्याआधीच किंवा सुरू झाल्यावर आपण उत्साहाच्या भरात नवं कॅलेंडर घरात आणतो आणि आपल्या घराच्या भिंतीवर अत्यंत उत्साहात त्याला टांगतो किंवा आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर हे जिथे जागा रिकामी आहे किंवा जुने कॅलेंडर ठेवले आहे त्या ठिकाणी कॅलेंडर लावत असतो. पण वास्तुशास्त्रामध्ये याचे काही नियम दिले आहेत, त्यानुसार आपण कॅलेंडर लावू शकतो. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावताना काही गोष्टी पाळल्या नाहीत तर घरात नकारात्मकता येऊ शकते. अशा परिस्थितीत जर तुम्ही
दोन हजार सव्वीससाठी
कॅलेंडर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर वास्तूचे काही नियम नक्कीच लक्षात ठेवा. चला तर त्या नियमांबद्दल जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घरातील जुने कॅलेंडर हटवले पाहिजे. जुन्या कॅलेंडरच्या वर कधीही नवीन कॅलेंडर ठेवू नये. वास्तूनुसार असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जांचा संचार सुरू होतो. घरातील जुने कॅलेंडर हटविणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत ठेवणे चांगली गोष्ट नाही असे सांगितले जाते. यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता कमी असल्याचे सांगितले जाते. तसेच नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा मिळत नाही. यामुळे जुन्या कॅ वर्षाचे कॅलेंडर घरात ठेवू नये. वर्ष बदलते तसे कॅलेंडरही बदलायला हवे असा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे? वास्तुशास्त्रात कॅलेंडर लागू करण्याच्या योग्य पद्धतीचे वर्णन करते. योग्य दिशेला योग्य दिनदर्शिका लावल्यास आपल्या घरामध्ये प्रगती होण्याची शक्यता असते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशेला भिंतीवर कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. वास्तूनुसार पूर्व दिशेला कॅलेंडर ठेवल्याने प्रगती वाढते. पूर्व दिशेचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्यदेवाची दिशा देखील पूर्व आहे, त्यामुळे या दिशेला कॅलेंडर लावणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता असते. कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये. जर तुम्ही चुकून जरी कॅलेंडर दक्षिण दिशेला लावले असेल तर ते आजच काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये. उत्तर दिशेला कुबेराची दिशा मानली जाते. या दिशेला देवी लक्ष्मी आणि कुबेर देव यांच्या चित्रासह निसर्गाशी संबंधित चित्रे लावा. मात्र लक्षात ठेवा, वास्तूमध्ये दक्षिण दिशा ही अडथळे आणि स्तब्धतेची दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेला नवीन वर्षाचे कॅलेंडर लावू नये. कॅलेंडर कधीही दरवाजाच्या पुढे किंवा मागे टांगू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे घरात तणावाचे वातावरण निर्माण होते. कॅलेंडरमधील तारीख, वार बघताना आपलं तोंड उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला झालं पाहिजे. कॅलेंडरवर कधीही हिंसक पशु किंवा कोणत्याही प्रकारचे भीतीदायक चित्रे असू नयेत. तसेच कॅलेंडरवर रडणाऱ्या लोकांचे फोटोसुद्धा असू नयेत, कारण यामुळे घरात नकारात्मकता उत्पन्न होते. याशिवाय घरात कधीही फाटके कॅलेंडर आणि मागील वर्षातील कॅलेंडर ठेवू नये. फक्त प्रत्येक महिन्याला पेज बदलण्याचे विसरू नका. कॅलेंडर हँग करण्यासाठी उत्तर, ईशान्य आणि पूर्व भिंती वापरल्या पाहिजेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे याबद्दल माहिती घेतलेली आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.